गा गांधीनगर एरियामध्ये सदर बाजार पोलिसांच्या हद्दीत दोन शेजारी शेजारी राहणार कुटुंबामध्ये किरकोळ कारणावरून वाद झालेला आहे. अंदाजा पावणे दहा दहा वाजताची घटना आहे, ज्यामध्ये दोघा साईडचे काही यंग पोरामध्ये किरकोळ मारामारी आणि त्याच्यानंतर दगडफेक दोघा साईडचे लोकांनी केला अशी घटना घडलेली आहे. हा दोन कुटुंबाचा झालेला वाद आहे. दोघे एक दुसऱ्याच्या शेजारी राहणार आहे आणि पण एक फॅमिली त्याच्यामध्ये मुस्लिम समाजाची आणि एक हिंदू समाजाची आहे. आणि याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचा जातीय रंग किंवा जातीय कारण नाही आहे. दोन पोरांची, यंग पोरांची सुरुवात झालेली भांडण आणि त्यामध्ये दोघे कुटुंबाचे लोकांनी, मित्रांनी आपसात भांडण केलेली अशी घटना आहे. दोघा साईडची तक्रार घेऊन पोलीस पुढची कारवाई करत आहे. दोघा साईडचे जो कोणी अशी बदमाशी केली आहे त्याच्यावर स्ट्रिक्ट ॲक्शन पोलीस घेणार आहे आणि पण कुठल्याच प्रकारची कोणालाही जालना शहराची कायदा सुव्यवस्था आणि शांतता बिघडून त्या चान्स आम्ही देणार नाही.
तर काही कोणी जखमी वगैरे आहे?
काही किर काही हॉस्पिटल ॲडमिट आहे असा समजलेला आहे. आमचे अधिकारी वगैरे गेले त्याचे स्टेटमेंट घेण्यासाठी, पण कोणी गंभीर असा काही जखमी आतापर्यंत माहिती नाही पडलेली आहे.
दोन तीन गाड्याचे काचा वगैरे फोडण्यात आले.
सर, काही वाहनाची तोडफोड दिलेली आहे.
हो, त्यांच्या आपसातच त्यांनी एक दुसऱ्याचे घरावर दगड किंवा गाडीवर दगड मारला असा झालेला आहे. त्याप्रमाणे आम्ही सगळे सेक्शन लावून स्ट्रॉंग कारवाई करणार आहोत.
काही
सध्याची परिस्थिती कशी आहे?
सध्या एकदम शांतता तुम्ही बघू शकतात. पोलीस तैनाती आहे आणि पूर्ण मोहल्लामध्ये सुगसुगाट आहे. एक व्यक्ती पण तुम्हाला दिसत नसेल, आपण पण बघू शकतात. आणि पण जो कोणी आहे त्या केली ही मस्ती अननेसेसरी, त्याच्यावर स्ट्रॉंग शोधून कारवाई पोलीस करणार आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकाला एकच आव्हान आहे की हे दोन कुटुंबाचं भांडण आहे, तर काही जातीय रंग नाही, काही हिंदू मुस्लिम रंग नाही, पण आणि ज्यांनी हे मस्ती केली आहे त्याच्यावर आम्ही ॲक्शन घेणार.
काय घटना घडलेली?
गांधीनगर परिसरात दोन शेजारी राहणारे कुटुंब आहेत, चिटकून राहणारे कुटुंब आहेत. त्यांच्यात किरकोळ वादावरून दोन्ही कुटुंबांमध्ये वाद झालेला आहे. तर पोलीस स्टेशनला तशी बातमी मिळाल्यानं सर्व स्टाफसह आम्ही पोहोचलेलो आहे. आता सर्व शांतता आहे. पुढील त्यांच्या तक्रारी त्यानुसार कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
तर दगडफेक.
सर, काय दगडफेक करण्यात आली.
करण्यात आलेली.
काय, आता आम्ही पोचलेलो आहे. दोन्ही एकदम शेजारी शेजारी राहणारे आहेत, वर्षानुवर्ष शेजारी राहणारे कुटुंबीय आहेत आणि दोन्ही कुटुंबियांचा वाद आहे. तर आता आम्ही पोचलेलो आहे. काय प्रकार आहे ते तपासात निष्पन्न होईल. दोन्हीकडचे अजून अ, फिर्याद वगैरे घेणं चालू आहे. फिर्यादीतून पूर्ण स्पष्ट होईल, तपास केला जाईल त्याच्यात.
सध्याची परिस्थिती कशी आहे?
अगदी शांतता आहे, कंट्रोलमध्ये आहे.
सर, काही वाहनांची तोडफोड देखील करण्यात
हा एक वाहन फुटलेला आहे, त्याच्या काचा फुटलेल्या असं दिस प्राथमिक तर दिसत आहे.
तर एक मेडिकल बी फोडण्यात आलेलं आहे.
तपास चालू. नाही, अजून तर आत्ताच पोचलेलो आहे आम्ही. परिस्थिती पाहून अ, सांगण्यात येईल आपल्याला कळंत.
कोणी जखमी वगैरे आहे का?
नाही, अजून काही माहिती मिळालेली नाही जखमी असण्याची. प्राथमिक एक माणूस जखमी आहे असं कळतंय, पण तो किरकोळ जखमी असं कळतंय. अ, अजून पोलीस स्टेशनला आल्यावर अ, पूर्णतः माहिती देण्यात येईल आपल्याला.